नमस्कार, आपण पाहत आहात लोकश्रेय न्यूज. मी सलीम इनामदार आजच्या या बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया शहरातील व जिल्ह्यातील ठळक घडामोडी.
बंदला जिल्ह्यात व्यापारी महासंघाचा पाठिंबा. शुक्रवारी 26 सीएआयटीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या भारत बंद आंदोलनात परभणी जिल्ह्यातील सर्व व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदविला आहे, पाठिंबा दर्शविला आहे. परभणी जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने चेंबर ऑफ कॉमर्स महाराष्ट्र आणि चेंबर ऑफ कॉमर्स मराठवाडा औरंगाबाद यांना पाठिंबा दिल्याची माहिती यात दिली आहे. जीएसटी कायद्यात मागील 42 महिन्यात जवळपास 1000 सुधारणा झाल्याने व्यावसायिक व सीए कर सल्लागार वैतागले आहेत. व्यापारी कर भरावयाला तयार आहेत, परंतु सारखा सुधारणा आणि नोटिसांना कंटाळले आहेत. व्यापाऱ्यांनी कर भरला नसता तर जीएसटीचे विक्रमी उत्पादन झाले नसते. कराचे अनेक आणि विविध द रिटर्न भरताना त्रासदायक आहेत. जीएसटी प्रणाली गुंतागुंतीची आहे. तारखांच्या घोळामुळे व्यापारी आणि कर सल्लागार यांना सणावार सुट्टी राहिलेली नाही. सरकारी अधिकारी मात्र 5 दिवसाचे आठवडा आणि सार्वजनिक सुट्ट्या हक्काच्या रजा घेत आहेत, अशी माहिती जीएसटीची समस्या सोडवण्यात यावी याकरता प्रभारी जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सूर्यकांत हाके, नितीन वट्टमवार, सचिन आंबिलवादे आदी व्यापारी संघ उपस्थित होते.
आणि महाराष्ट्रातली महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स मुंबई आणि मराठवाड्यातली मराठवाडा चेंबर्स ऑफ कॉमर्स औरंगाबाद यांनी पुकारलेल्या जीएसटीच्या कराच्या अंमलबजावणीच्या विरोधामध्ये परभणी जिल्हा व्यापारी महासंघाने बाजार बंद पुकारलेला आहे आणि आज पूर्ण परभणी जिल्हा औषधी विक्रेता सहित बंद ठेवण्यात आलेला आहे. कर भरण्याला नाही आहे आमचा विरोध, त्याची जी काही अंमलबजावणी अधिकाऱ्यामार्फत चालू आहे त्याच्यावरती आहे. म्हणजे एकाच वस्तूवरती आम्ही कर भरून जेव्हा माल आणतो, कदाचित ते ऑनलाईन भरत असताना रिटर्न भरत असताना तर आम्हाला उशीर झाला. तर आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही विलंब कर घ्या एखाद्या वेळेस, परंतु सरकारचं असं म्हणणं आहे की ते तुम्हाला जीएसटी फेर भरावा लागेल. म्हणजे विलंबही भरायचा आणि एकदा भरलेला जीएसटी परत आणखी भरायचा, हा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला आहे.
आज संपूर्ण भारतामध्ये जीएसटीच्या कायद्याच्या विरोधामध्ये बंद पुकारलेला असून त्या अनुषंगाने परभणी जिल्हा व्यापारी महासंघानं संपूर्ण जिल्हा बंद ठेवलेला आहे. आताच आमच्या अध्यक्षांना सांगितल्याप्रमाणे जीएसटीचा कर भरण्याला आमचं काही विरोध नाही आहे, परंतु त्याच्या जे जाचक अटी आहेत त्या अटींमुळे आणि आज संपूर्ण भारतामध्ये जीएसटीच्या विरोधामध्ये बंद आहे. जीएसटीची जे कर आहे, आम्हाला कराला विरोध नसून त्याची जी अंमलबजावणी आहे, त्याच्यामध्ये ज्या त्रुट्या आहेत त्या कायद्याच्या विरोधात आमचा बंद आहे. संपूर्ण भारतामध्ये 26 तारखेला आजचा जो बंद आहे तो यशस्वीरित्या चालू आहे आणि त्यामध्ये आमचा परभणी जिल्हा व्यापारी महासंघाने सहभाग नोंदवला असून संपूर्ण जिल्हा सर्व तालुक्यासह आज सगळे व्यापाऱ्यांनी बंद ठेवला आहे. आणि सरकारला आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कर घ्या, परंतु जो कर भरणारा व्यापारी आहे, जो व्यापारी वर्ग आहे, त्यांना त्रास देण्याचं काम तुमच्याकडून जे होत आहे ते थांबवायला पाहिजे. कर प्रणाली कशी एकदम सुटसुटीत व्हायला पाहिजे, पण जीएसटी ही कर प्रणाली खूपच किचकट झालेली असून त्यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला आहे.